जेव्हा आमची मानसिकता सहज होते, पाणी ज्याप्रमाणे आहे ना, ज्या भांड्यामध्ये तुम्ही त्या पाण्याला टाकाल त्या भांड्याप्रमाणे त्या पाण्याला आकार होतो, त्या प्रकारे आपलं मन जर तयार झालं तर त्या मनाला तुम्ही कुठेही जरी टाकलात तरी तो निर्मळ आणि निश्चय राहतो आणि त्याचा फायदा आपल्या शरीराला होतोय, आपल्या मानसिकतेला होतोय. आणि मानसिकता जर का सुदृढ राहिली, चांगली राहिली तर भविष्यामध्ये आपल्यावर कितीही मोठी संकट जरी आली, आता सध्याच्या युगामध्ये आपल्यावर सगळ्यात मोठं संकट कधी येतं माहिती आहे? जेव्हा परीक्षेला दहा दिवस राहतात ना, ते सगळ्यात मोठं संकट आहे. आणि ते पार करताना असं वाटतं की आम्ही पूर्ण वर्षभर शाळेमध्ये शिकलेलो आहे, ते पूर्ण वर्ष ते दहा दिवसांमध्ये आठवतं. म्हणजे विचार करा, आम्ही आठ महिने शाळेमध्ये शिकलो, जे आठवलं नाही ते दहा दिवसांमध्ये आम्हाला आठवायला सुरुवात होते. एवढं मोठं महासंकट आमच्यावर उभं राहतं आणि ते संकट जर तारून जायचं असेल तर आम्हाला योग प्राणायाम आणि हे ध्यान ही एक साधना आहे, ही साधना चांगल्या प्रकारे करता आली पाहिजे. आणि ती जर आम्ही रोजच्या रोज नित्य नियमाने आम्ही जर घरी करायला लागलो तर हे शाळेमध्ये सर मॅडम जे शिकवतायत ना ते सहजतेने तुम्हाला समजेल. तुम्ही घरी प्रयोग करून बघा, हे एवढ्या सहजतेने समजते ना. शिक्षक आम्हाला बोर्डवर जे काही लिहून दाखवतात, करून दाखवतात, ते असं वाटतं की आम्ही कुठेतरी आधीच शिकलेलो आहे, एवढं फील होतं जेव्हा तुम्ही या प्रकारचं रोज कराल तर. म्हणून ते करत असताना कुठल्याही प्रकारचं मनामध्ये विचार येता कामा नये. कुठल्याही प्रकारचं आम्ही घरी आहोत, शाळेत आहोत किंवा आम्ही किती वाजता आलोय हा सुद्धा मनामध्ये विचार असता कामा नये. आम्ही फक्त सर आपल्याला दरवाजे बंद करता येतील का? नाही होणार, असू द्या, हरकत नाही, होऊ दे ना गरम, फॅन तर चालू आहेत ना, म्हणजे थोडस चांगला अजून फायदा होईल.
दोन दरवाजे बंद करा सांगा सर. हो.
आपण फक्त बसून थोडेसे जे आसनं आहेत दोन चार ते करणार आहोत, त्याच्यानंतर प्राणायाम घेऊ, ज्याच्यानं तुमची श्वासोच्छ्वास पद्धत जी आहे, मुळात आम्ही श्वास करताना चुकीच्या पद्धतीने करतो. मी तेही सांगतो की श्वास कशा पद्धतीने करायचा असतो. आम्ही श्वास घेताना सोडताना चुकीच्या पद्धतीने घेत असतो, सोडत असतो, म्हणून ती पद्धत सुद्धा आपण बदला, जेणेकरून आमचं आयुष्य नक्कीच वाढेल. सर मॅडमला पण एक दोन बोलवून ठेवा, मेडिटेशनच्या वेळेत थोडंसं होईल, एक दोन असलं तरी भरपूर होतील. आणि त्याच पद्धतीने रोजच्या रोज उठल्यानंतर आपल्याला जशी आठवण होईल तशा त्या प्रत्येक वेळेमध्ये आम्ही श्वास चुकीच्या पद्धतीने घेतोय का बरोबर घेतोय हे आपल्याला तपासून बघायचंय, ते मी नंतर सांगतोय. आणि त्याच पद्धतीने श्वास घेण्याचा प्रयत्न करा. आम्हाला घेता येत नाही, आम्ही पूर्ण उलट्या पद्धतीने घेतोय, लक्षात आलं? त्या पद्धतीने घरी रोजच्या रोज प्रयत्न करा, इतरांनाही सांगा.
आणि श्वास घेताना शक्यतो सावकाश पद्धतीनेच घ्यायचंय, सावकाश पद्धतीने सोडायचंय. हे झालं प्राणायाम. प्राणायामचे वेगवेगळे प्रकार आहेत, आपण ते सगळे एकत्रच घेणार कारण तेवढा वेळ आपल्याकडे नाही. त्याच्यानंतर आपण ध्यान करणार आहोत. ध्यान ऐकले का? काय असतं ध्यान म्हणजे? ध्यान म्हणजे काय माहितीये का नाही? जे तुम्ही ऐकलेलं असेल हे संपूर्ण चुकीचं आहे. ध्यान म्हणजे काहीच नाही. ध्यान म्हणजे फक्त शांत बसणं. ध्यान म्हणजे शांत, निर्मळ, निश्चल, स्वच्छ ठिकाणी बसणं, शांत हवेमध्ये बसणं, थंड हवेमध्ये बसणं आणि आम्ही आतमध्ये शरीरामध्ये घेत असलेला श्वास, उच्छ्वास याच्यावर लक्ष केंद्रित करणं म्हणजे फक्त आणि फक्त श्वास. तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून किंवा इतर ठिकाणी ऐकलेलं असेल तो म्हणजे ध्यान नाही, हे लक्षात ठेवा, कारण चुकीच्या पद्धतीने ध्यानाची व्याख्या सांगितली गेलेली आहे. म्हणून तेवढ्याच प्रकारचं ध्यान आम्हाला इथे करायचं आहे आणि त्याचा फायदा. आता तुम्ही कितवीला आहेत? दहावीला आहेत. दहावीला म्हणजे तुम्ही फक्त शैक्षणिक वर्षानुसार दहावीला आहेत, परंतु आयुष्याच्या पायरीनुसार जर बघायला गेलं तर तुम्ही आता पहिलीला आहे. लक्षात ठेवा, पहिलीला म्हणजे तुम्ही आता शाळा सुरू केली, तसं तुम्ही दहावीला आलात म्हणजे तुम्ही आयुष्याची ही सुरुवात करताय आणि ती सुरुवात आमची योग्य रीतीने व्हायला पाहिजे, कारण पुढचं शिक्षण सगळं दहावीवर अवलंबून आहे, बरोबर? तुम्ही सायन्सला जाणार, आर्ट्सला जाणार किंवा भविष्यामध्ये इंजिनियर, डॉक्टर, वकील जे पण काय वाटेवर होणार आहात ते तुम्ही या वर्षामध्ये ठरवताय, बरोबर ना? म्हणजे ही तुमची पहिली पायरी झाली. म्हणून त्या पायरीमध्ये यशस्वीरित्या चांगल्या पद्धतीने आम्हाला पास व्हायचंय किंवा ती पायरी आम्हाला चांगल्या पद्धतीने पार करायची आहे. म्हणून हा आजचा दिवस, हा आम्हाला आताचा एक तास, मी दिवस नाही म्हणत आहे, फक्त एक तास चांगल्या पद्धतीने आम्हाला द्यायचा आहे. शंभर टक्के आमचं लक्ष सुद्धा इकडे तिकडे जाता कामा नये. मी मगाशीच म्हटलं, माझ्या बाजूला कोण बसलाय हेही मला माहिती नाही, बाहेरून कोण येतं बघा, काही सेकंदात आमचं लक्ष विचलित होतं. कोणी आलं की आमचं लक्ष तिकडे जातं. म्हणजे विचार करा आम्ही किती चंचल आहोत. माकड तरी बरं, माकड एका झाडावरून दुसऱ्या झाडावर फक्त उडी मारते, दुसरं काहीच करत नाही. आम्ही क्विक, दुसऱ्या येतानाच आम्हाला दिसलं की लगेच आम्ही तिकडे बघतोय. असंही करू नका. फक्त एक तास एवढं समजा की आम्हाला फक्त जे समोर ऐकायला येतं आणि समोर दिसतं, फक्त यदृष्टम तदनष्टम या गोष्टीवर लक्ष ठेवा. जे दिसतं तेच सत्य आहे. म्हणून जे आता तुम्हाला समोर दिसेल, जे ऐकायला येईल त्याच्यावर फक्त लक्ष ठेवायचं आणि ते इन्स्ट्रक्शन फॉलो करायच्या. ज्या एक तास, ज्या एक तासामध्ये जेवढं तुम्ही जास्त लक्ष देणार तेवढं तुमचं आयुष्य सफल होईल, एवढं लक्षात ठेवा. नक्कीच तुमच्यामध्ये बदल घडणार आहे, ठीक आहे. म्हणून तेवढं संपूर्ण, जसं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की आपण एखादं श्रवण करत असतो, ते श्रवण करत असताना पूर्ण शरीराचं सर्वांगाचे करुणी कान, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे माझ्या पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत फक्त जेवढं ऐकायला येईल, लक्षात घ्या, हाताला सुद्धा ऐकायला येतं, हाताला सुद्धा कान आहेत, केसाला सुद्धा कान आहेत, माहिती आहेत का? पूर्ण शरीराला आपल्या कान आहेत, माहिती आहेत की नाही? पूर्ण शरीराला आपल्या कान आहेत, माहिती आहेत? नाही माहिती? सायन्स मध्ये शिकताय, तुमच्या शरीरावर पोर्स आहेत, छोटे छोटे छिद्र आहेत, म्हणजेच कान आहे ना. शरीरातून घाम बाहेर निघतो म्हणजे कान आहेत ना, लक्षात ठेवा. तिथून सुद्धा आपल्या आवाज आला पाहिजे, लक्षात आलं? म्हणून आपण सुरुवातीला आसनं करणार आहोत. जे आता तुम्ही बसलेले आहात त्याला काय म्हणतात माहिती आहे? आता तुम्ही ज्या पद्धतीमध्ये बसलेले आहात त्याला काय म्हणतात? जे आता तुम्ही बसलेले आहात त्याला काय म्हणतात? नाही माहिती? सुखासन. त्याला काय म्हणतात? नावच आहे काय? सुखासन. चांगलं वाटतं ना असं बसल्यावर? चांगलं वाटतं ना असं बसल्यावर? म्हणून त्याला सुख आसन म्हणतात. काय म्हणतात? पहिली गोष्ट लक्षात ठेवायचं, कधीही बसताना कधीही बसताना कसं बसलं पाहिजे? कसं बसलं पाहिजे? पाठीचा कणा आमचा सरळ असला पाहिजे, थोडाही असा तसा होता कामा नये, सरळ पाहिजे. सरळ बसल्यावर लगेच आमच्या दुखायला सुरुवात होते. लक्षात ठेवा, आमचं म्हातारपण नाही, आमचं तरुणपण पण नाही. आम्ही फुगतात, फुगे फुगतात म्हणजे आतमध्ये हवा घेतल्यानंतर आमच्या अल्बेलीस फुगायला पाहिजे. श्वास आतमध्ये घेतलाय म्हणजे आमचं पोट काय व्हायला पाहिजे? फुगला पाहिजे. फुगलं पाहिजे ना. आमचं पोट काय होतं? आणि श्वास सोडल्यावर पोट बाहेर येतं. म्हणजे विचार करा, आम्ही स्वतःला मारतोय. काय करतो? पहिल्यांदाचे लोक शंभर वर्ष सहज जगायचे, आताचे जगत नाहीत. याचं पहिलं कारण म्हणजे काय? आमची श्वास घेण्याची चुकीची पद्धत. लक्षात आली? आता तुम्ही सांगाल का आम्हाला रोजची सवयच लागली, तशी सवय मोडता येत नाही. म्हणून घरी गेल्यानंतर किंवा कधी जेव्हा आठवण आली तेव्हा लक्षात ठेवायचं, पोटावर हात ठेवायचं, श्वास घेताना पोट बाहेर काढायचं, जाणून बुजून करावं लागेल. हे जेवढे तुम्ही जास्त वेळा करणार तेवढा तुमच्या नंतर लक्षात येणार की हा हळूहळू सवय लागेल. श्वास घेताना पोट बाहेर काढायचं, श्वास सोडताना पोट आतमध्ये गेलं पाहिजे. श्वास घेताना पोट बाहेर काढायचं, श्वास सोडताना पोट आतमध्ये गेलं पाहिजे. ही सवय उलटी करा. उलटी केल्याच्या नंतर तुम्हाला ऑटोमॅटिक सवय लागल्यानंतर तुम्हाला स्वतःला फील होईल. एखादा दुसऱ्याचं होत असेल बरोबर की श्वास घेतल्यानंतर पोट बाहेर येतं, श्वास सोडल्यानंतर आतमध्ये जातं, एका दुसऱ्याचं होत असेल, सगळ्यांचं नाही, पण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जणांचं श्वास घेतल्यानंतर आतमध्ये जात असेल, श्वास सोडल्यानंतर बाहेर जात असेल. तर ही पद्धत उलटी करा. आता नका करू, घरी गेल्यानंतर करा. लक्षात राहील. श्वास घेताना पोट आपलं स्वतःहून बाहेर करायचं म्हणजे फुगवलं पाहिजे. काय केलं पाहिजे? फुगवलं पाहिजे. श्वास सोडताना पूर्ण हवा बाहेर काढली पाहिजे. आपल्याला काढता आली पाहिजे, आपण काढतच नाही.
लक्षात घ्या. म्हणून ज्या वेळेमध्ये आपल्याला दम लागतो ना त्यावेळेस आपल्याला कंट्रोल करता येत नाही. ज्या वेळेमध्ये भीती येते, बऱ्याचशा मुलांना परीक्षा जवळ आली की आजारी पडतात, पडतात ना का? कारण त्यांना ते कंट्रोल करता येत नाही. परीक्षेची भीती असते, अरे या पेपरमध्ये हा पेपर मला कठीण आहे, सगळ्यात जास्त गणित कठीण वाटतोय, मॅथ्स कठीण वाटतोय, मॅथ्सचा पेपर असला की मला डोकं गरगरायला होतं, काही सुचत नाही, ती भीती वाढते, भीती वाढते आणि पेपर हातात आला की असं गरगरल्यासारखं होतंय आणि आपण पाठ केलेलं येत असलेलं पण आपण लिहायला विसरतो. त्याचं कारण हे असतं की आम्हाला आमच्या शरीरावर कंट्रोल करता येत नाही, आम्हाला आमच्या मनावर कंट्रोल करता येत नाही. म्हणून आमचा पहिल्यांदा श्वास सुधारा. लक्षात आलं? पहिलं आसन आम्ही बघितलं, हे सुखासन झालं. दुसरं आम्हाला आसनाला सुरुवात करायची आहे अर्धपद्मासन. केदार, अर्धपद्मासन. अर्धपद्मासनामध्ये पहिल्यांदा आम्हाला सुखासनामध्ये बसायचंय. दिसतं ना इथे सगळ्यांना दिसतं? इकडे बस म्हणजे त्यांना पण दिसेल. इकडे इकडे हा दिसतं सगळ्यांना? सुखासनामध्ये बसायचं. पहिल्यांदा सुखासनामध्ये, साधं सुखासनामध्ये बसल्यानंतर आमचा एक पाय उचलायचा आहे, एकच पाय उचलायचा आहे आणि तो आमच्या दुसऱ्या मांडीवर ठेवायचा आहे, मांडीच्या वर ठेवायचा आहे. पद्मासन, अर्ध पद्मासन, ज्याला एकच पाय आपण उचललेला आहे, एकच पाय मांडीच्या वर उचलून ठेवायचं आहे, आतमध्ये नाही, बोलायचं नाही. आता लक्षात ठेवा, एक दीड तास तुमच्या तोंडातून आवाजच निघता कामा नये. श्वास सुद्धा नाकातून काढायचा, लक्षात घ्या, श्वास सुद्धा नाकातून काढायचा आहे. मुलांनी जर बेल्ट लावली असेल तर बेल्ट थोडा वेळ बाजूला काढून ठेवा, कारण बेल्टने त्रास होण्याची शक्यता असते. बेल्ट असतील तर बेल्ट बाजूला काढून ठेवा. काय नाही, आपल्याला काही उभं नाही राहायचं, त्याच्यामुळे पॅन्ट सुटणार नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे बेल्ट फक्त बाजूला काढून ठेवा, काढून ठेवा, नंतर घातले तरी चालतील उठल्यानंतर. आवाज करायचा नाही, श्वास काढताना सुद्धा दम लागला तर तोंडातून काढायचा नाही. कोणाला गरगरल्यासारखं होत नाही ना? चक्कर वगैरे कोणाला नाही ना? असेल तर आधीच सांगा. हा, अर्ध पद्मासन याला म्हणतात. जास्तीत जास्त अर्ध पद्मासन मध्ये सुद्धा बसण्याचा प्रयत्न करायचा. सुखासनामधून एक पाय आपल्या मांडीवर घ्यायचा, याला म्हणतात अर्ध पद्मासन. त्यानंतर दुसरा पाय जो खाली आहे, जो सुखासनामध्ये होता, तो पाय उचलून पहिल्या पायाच्या वर ठेवायचं, याला म्हणतात पूर्ण पद्मासन, याला पद्मासन म्हणतात. तोच पाय उचलायचं काढून. बऱ्याचशा जणांना जमणार नाही, जड जाईल, दुखतं पण ते दुखत नाही, लक्षात ठेवा. कुठल्या समोर बघायचं, याच्या त्याच्याकडे बघायचं नाही, समोर समोर, तोंडातून आवाज काढायचा नाही. बघा, तुम्हाला जर जास्तीत जास्त जास्तीत जास्त एनर्जी स्टोअर करायची असेल तर तोंडातून आवाज नकोय, शब्द नकोय तोंडातून.
दुसऱ्याचं बघू नका, समोर दिसतंय, नसेल तर सांगा, पुन्हा सांगतोय. अर्धा पद्मासनामध्ये तुमचा एक पाय वर होता, जो सुखासनामध्ये दुसरा पाय होता तो पाय तुम्हाला उचलायचा आहे आणि पहिल्या पायावर वर ठेवायचा आहे. तो स-, काहींचा लवचिकता नसेल तर तो ठेवता येत नाही, तो हाताने उचलून ठेवावा लागतो. दुखत असेल पण दुखणार नाही, लक्षात ठेवा, थोडा वेळ दुखेल, त्याचा कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आपल्याला वाटतं त्रास होतो, त्रास होतो, पण मुळात त्याचा थोडा आवाज नको इकडे दिसतं, इकडे बघा, त्याचा कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. थोडस दोन्ही पाय, दोन्ही पायांवर दाबा, थोडस आतमध्ये त्या पायानं दाबा, असं दाब, हा, दाबून दाखव. पद्मासनामध्ये बसल्यानंतर पाय थोडेसे दाबण्याचा प्रयत्न करा. हे पाय असे इकडे आले पाहिजेत, असं करणं, करण्याचा प्रयत्न करा. तोंडातून हवा सुद्धा निघता कामा नये. तुमची एनर्जी बाहेर जाणार, तुमची एनर्जी दुसऱ्याला ट्रान्सफर. एक लक्षात ठेवा, ओरा जो प्रकार असतोय, आम्ही आसन करताना, योग ध्यान प्राणायाम करत असताना आम्ही जी एनर्जी तयार करतोय ना, बोलल्यानंतर आमची एनर्जी दुसऱ्याला ट्रान्सफर होत असते. लक्षात घ्या, आमची एनर्जी जर दुसऱ्याला जायची पाठवायची असेल तर त्याचा काही फायदा होणार नाही. ह्याला म्हणतात पूर्ण पद्मासन. त्याच्यानंतर आम्हाला वज्रासन करायचंय. वज्रासन सावकाश, पद्मासनातून पाय काढताना सावकाश पहिला पाय काढायचा, जसं तुम्ही ठेवला तसं सावकाश काढायचा, त्याच्यानंतर दुसरा पाय सावकाश काढायचा. शरीराचा भार सांभाळता आला पाहिजे. वज्रासन करायचंय. वज्रासनामध्ये वज्रासन करत असताना पाठीचा कणा ताठ पाहिजे, बाजूला नाही बघायचं, समोर बघा. पाय सरळ, पूर्ण आमचा भार याच्यावर आला पाहिजे. इथे दुखणार, इथे दुखले पाहिजे या भागात, असं पाय पाहिजे आणि शरीर आमचं बरोबर इथे पाहिजे.